Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांनी शिक्षणावर लक्ष केंद्रित करावे, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार. हातकणंगले पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांनी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व गर्ल्स हायस्कूल कुंभोज येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांनी शिक्षण, वाहतूक नियम आणि पोक्सो कायदा यासंबंधी महत्त्वाची माहिती दिली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पवार म्हणाले, शालेय जीवन हे शिक्षणासाठीच असते. या वयात अभ्यासावर लक्ष केंद्रित करून ठराविक ध्येय डोळ्यासमोर ठेवले तर भविष्यात यश नक्की मिळते. मात्र या वयात चुकीच्या वाटेवर जाऊ नये, कारण त्याचा पश्चाताप आयुष्यभर करावा लागू शकतो. तसेच विद्यार्थ्यांनी कायदा व सुव्यवस्था हातात न घेता शिस्तीने वागावे, असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमात पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांचा मुख्याध्यापक पुरणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विनोद शिंगे, जहांगीर हजरत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच रेंदाळ येथे झालेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात न्यू इंग्लिश स्कूल कुंभोजच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या वाहतूक नियम या प्रकल्पाला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांचा सत्कार नानासाहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पोलीस पाटील मोहम्मद पठाण, माजी उपसरपंच जहांगीर हजरत, माजी उपसरपंच डी जी वायदंडे, संजय गांधी निराधार समितीचे संचालक संजय भोसले, संदीप तोरसकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.